एखाद्या पक्षाने एक जरी तिकीट मूळ ओबीसीला सोडून दुसऱ्यांना दिलं असेल तर त्या ठिकाणी त्या पक्षांना पूर्ण नगरपालिकेमध्ये त्यांचे जेवढे उमेदवार असेल त्यांना पूर्ण लोकांना बायकॉट केलं पाहिजे, त्या पक्षांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे. सुद्धा त्यामध्ये दंड थोपटणार आहोत आम्ही. जर या ठिकाणी असं होत असेल तर आम्ही खुल्या जागेवर, ओपनच्या जागेवर ओबीसींना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही त्या ज्या त्या जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समिती सर्कल असेल तिथं जाऊन सभा घेऊन मूळ ओबीसींना खुल्या जागेतून निवडून आणण्यासाठी ताकद लावणार आहोत. Anjali Damania फक्त पंकजा मुंडेंना टार्गेट करण्यासाठी, पंकजाताईंना मलिन करण्यासाठी त्यांना कोणीतरी पाकिट दिलं असेल आणि त्या पाकिटाच्या जीवावर बोलत आहेत. पक्षाच्या अध्यक्षांनी आणि पक्षांनी सांगितल्याच्या नंतर स्थानिक पातळीवर काही नेत्यांनी ओबीसी, मूळ ओबीसींना डावलून नवीन बोगस घुसखोरी करणाऱ्या ओबीसींना तिथं उमेदवारी देण्याचं काम केलंय आणि ओबीसींचं अस्तित्व संपवण्याचा खरं तर घाट आहे. त्यामुळं आम्ही मूळ ओबीसींना आता पुन्हा सांगतोय की आज ज्या पक्षाने उदाहरणार्थ एखाद्या नगरपालिकेमध्ये एखाद्या पक्षाने एक जरी तिकीट मूळ ओबीसीला सोडून दुसऱ्यांना दिलं असेल तर त्या ठिकाणी त्या पक्षांना पूर्ण नगरपालिकेमध्ये त्यांचे जेवढे उमेदवार असेल त्यांना पूर्ण लोकांना बायकॉट केलं पाहिजे, त्या पक्षांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे. कारण की आता अंबडमध्ये असेल आमदार, भाजपचे आमदार नारायण कुचे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष, त्यांनी कुठल्या तरी वार्ड क्रमांक 4 मध्ये मूळ ओबीसीला डावलून तिथं बोगस ओबीसीना तिकीट देण्याचं काम केलंय. आणि नक्कीच ज्या नारायण कुचेला गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी समाज जातीनं आणि भरभरून मतदान देत आला, त्या नारायण कुचेकडून ही अपेक्षा नव्हती. मी नक्कीच नारायण कुचेंची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार आणि नारायण कुचेंना एका ओबीसीच्या सामान्य कार्यकर्त्यांनी जाब विचारला की तुम्ही मूळ ओबीसीना डावलून आमच्या विरोधात तुम्ही असं केलंय, तर त्याच कार्यकर्त्याला नारायण कुचेंनी धमकावण्याचा प्रकरण, दादागिरी करण्याचा व्हिडिओ ऑडिओ व्हायरल झाला आणि ते मी मुख्यमंत्र्याकडे त्याची दाद मागणार, मुख्यमंत्र्यांना मी ही गोष्ट सांगणार आणि नारायण कुचेची तक्रार करणार. आणि ओबीसींना माझं पुन्हा सांगणं आहे की नारायण कुचेच नाही, शरद पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं, शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं मूळ ओबीसींना तिकीट द्या, परंतु त्यांचेच भोकरदनमध्ये मला असं काहीतरी ऐकायला भेटलं की तुम्ही बोगस ओबीसींना तिथं सुद्धा त्या पक्षाने असेल, काँग्रेस असेल, तिकीट कुठलाही पक्ष असेल जो मूळ ओबीसींना डावलून दुसऱ्यांना तिकीट देत असेल त्या पक्षांना बायकॉट करा, त्या पक्षाच्या विरोधात मतदान करा आणि मूळ ओबीसींना निवडून आणण्याचं काम करावं.
आबा, अनेक दिवसापासून तुम्ही सातत्याने ही भूमिका मांडताय. नगरपंचायती आणि नगरपालिका झाल्यानंतर राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका, या निवडणुकामध्ये असं झाल्यानंतर मूळ ओबीसीच अस्तित्व धोक्यात येणार नाही का?
जिल्हा परिषद पंचायत समितीला जर असं झालं तर आम्ही सुद्धा त्यामध्ये दंड थोपटणार आहोत. आम्ही जर या ठिकाणी असं होत असेल तर आम्ही खुल्या जागेवर, ओपनच्या जागेवर ओबीसींना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही त्या ज्या त्या जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समिती सर्कल असेल तिथं जाऊन सभा घेऊन मूळ ओबीसींना खुल्या जागेतून निवडून आणण्यासाठी ताकद लावणार आहोत. परंतु आता ही नगरपालिका जेव्हा छोटा विषय असतो म्हणून आम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु जर हे राजसत्तेतील पक्ष आणि सर्वच पक्ष जर असं ओबीसींना फसवत असतील तर आम्ही त्यांच्याकडे त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आबा, पंकजा मुंडे यांची PA Garje म्हणून त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली, यावरून anjali damania यांनी मंत्री पंकजा मुंडे यांच्यावरती आरोप केले.
खरं तर पंकजाताईंचे PA जे कोण गर्जे आहेत त्यांच्या पत्नीने आत्महत्या केली. मी त्या स्वतः पंकजा ताईंच्या PAच्या लग्नाला होतो गर्जेंच्या. अक्षरशः सुशिक्षित असणारी ती ताई होती, त्या ताईनं आत्महत्या करायला नव्हतं पाहिजे, टोकाचं पाऊल उचलायला नव्हतं पाहिजे. आणि त्यांच्यावर काय अन्याय होता त्यांनी पोलीस प्रशासनाला कळवायला पाहिजे होता, प्रसार माध्यम आहेत आणि खरं तर पंकजाताईकडे ह्या गोष्टीची दाद मागायला पाहिजे होती. परंतु पंकजाताईला ह्या गोष्टी मंत्री महोदय असताना महाराष्ट्रभर काम करायचं असतं, यांना काय माहिती या गोष्टी. परंतु anjali damania अयोग्य ह्या अचानक एवढ्या अतिउतावर येऊन कसं एकदा नाक खुपसायला आल्या. डॉक्टर संपदा मुंडेच्या प्रकरणात anjali damania कुठंच दिसल्या नाही, परंतु ह्या प्रकरणात फक्त पंकजा मुंडेंचे PA आहेत म्हणून तुम्ही इकडे नाक खुपसू नये. ठीक आहे, त्या ताईंना न्याय मिळाला पाहिजे, आमची सुद्धा तीच भूमिका आहे. ते गर्जे कोण आहेत ते चुकले असतील, गर्जेचे कुटुंब जे चुकले असतील त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन ती योग्य ती चौकशी करील, तपास यंत्रणा सगळी तपास करील आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु anjali damania फक्त पंकजा मुंडेंना टार्गेट करण्यासाठी, पंकजाताईंना मलिन करण्यासाठी त्यांना कोणीतरी पाकिट दिलं असेल आणि त्या पाकिटाच्या जीवावर बोलत आहेत.